एकीकडे सरकारकडून स्वच्छ भारत सारख्या योजना चालवल्या जात आहेत आणि दुसरीकडे पालघर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये लोकांना मिळतंय गटार मिश्रित पिण्याचं पाणी. पास्थळ ग्रामपंचायत हद्दीतील आत्मशक्ती नगरमध्ये हीच भयानक स्थिती पाहायला मिळत आहे. नळांमधून येणारं पाणी इतकं दूषित आहे की त्याचा रंग, वास आणि चव सर्व काही गटाराच्या पाण्यासारखं आहे. ही परिस्थिती आरोग्यासाठी अत्यंत घातक ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही ग्रामपंचायत सरपंच आणि प्रशासन यांच्याकडून केवळ आश्वासने आणि वेळ काढूपणा केला जात आहे. जणू काही लोकांच्या जीवाशी खेळणं त्यांच्यासाठी काहीच महत्त्वाचं नाही. या संपूर्ण गोंधळामागे खास गट कार्यरत असल्याची शंका नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. पाण्याच्या सोयीसाठी येणाऱ्या निधीचा योग्य वापर न करता तो कुठे वळवला जातो का, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. संपूर्ण पालघर जिल्ह्यातील अनेक गावांमध्येही हीच समस्या दिसून येते. कुठे गढूळ पाणी, कुठं वारंवार नळ बंद, तर कुठे पाणीच गायब. पण प्रशासन मात्र नेहमीप्रमाणे गप्प. लोकप्रतिनिधी, सरपंच आणि ग्रामसेवक हे केवळ निवडणुकीपुरते जनतेशी गोड बोलतात, पण नंतर वर्षानुवर्ष याच लोकांचे आरोग्य धोक्यात येतं. हेच आहे का त्यांच्या सेवेचे रूप? झोपलेली यंत्रणा, बेजबाबदार अधिकारी आणि डोळेझाक करणारे राजकारणी यांचं करायचं तरी काय? आता जनता स्वतःच आवाज उठवत आहे. आत्मशक्ती नगरमधील नागरिकांचा ठाम इशारा आहे, जर कोणत्याही नागरिकाला आजार झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही ग्रामपंचायतीची आणि झोपलेल्या सरपंचाची असेल. या आवाजाकडे दुर्लक्ष केल्यास उद्या ही लाट उग्र होईल हे विसरू नका. लोकांच्या आरोग्याशी खेळ थांबवा आणि पाण्याची समस्या तात्काळ सोडवा, नाहीतर जनतेच्या रोषाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. News police reporter Nadeem Shaikh, Pasthal.
आज तुम्ही इकडे जमा झालेले, काय नेमका विषय काय आहे?
पाण्याविषयी.
पाणी गेल्या पावसाळ्या जसापासून चालू झाला तसापासून आमच्या आत्मशक्तीनगरला प्रत्येक लाईनला अर्ध्या तासाचं पाणी येते, त्याच्यातले 15 ते 20 मिनिटं घाण पाणी येते. हे घाण पाणी हे तुम्ही बघू शकता या गटरमध्ये. आम्ही सरपंच, ग्रामपंचायत, सर्वांना, कर्मचाऱ्या सगळ्यांना सांगून पण काहीच म्हणजे त्याच्यावर हेच नाही. काल परवा पण पाणी आलं, त्यांचे आमच्याकडे व्हिडिओ वगैरे पण आहेत, तुम्ही स्वतः बघू शकता.
एवढं घाण पाणी आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे
किती दिवसापासून असं चालू आहे?
हे पाणी गेल्या महिन्याभरापासून, जसा पावसाळा लागला तेव्हापासून गटर चालू आहे.
तेव्हापासून.
गटरमध्ये तर पहिलेच होतं, पण आता गटरपासून पाऊस लागला तेव्हापासून तसंच पाणी आहे.
तुम्ही काय लेखी तक्रार वगैरे केलेली आहे का?
हे लेखी तक्रार नाही केली आहे, पण आम्ही प्रत्यक्षदर्शी सरपंचांना सांगून इथे आणून, कर्मचाऱ्यांना आणून, सरपंच, ग्रामपंचायतचे कमिटी मेंबर सगळे इथे येऊन बघून गेलेले आहेत.
बघून गेले का?
हो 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 त्यांना सगळ्यांना प्रत्येकदर्शी माहीत आहे कुठे वाल आहेत, काय आहेत.
सरपंच वगैरे आलेले इकडे?
आम्हाला त्यांनी एक महिना 2 महिने पहिले असं आश्वासन दिलेलं की हे आम्ही शिफ्ट करू किंवा हे करू, म्हणजे याच्या पहिले शिफ्ट करू, पावसाळ्याच्या पहिले त्यांच्यावर सामान मागू असं सांगितलेलं, पण त्याच्यात काय अजून त्यांचं सामान आलं नाही आणि ते तशीच कंडिशन आहे.
मग काय बोलले ते?
आता तर सरपंच फोन पण उचलत नाही.
असं आहे. काय सांगेल तुम्ही काय?
नाही, हेच आहे, गटाराच्या पाण्याचीच कंप्लेंट आहे. पाण्याचा वास येते सगळे पूर्ण ह्या बिल्डिंगीचा पाणी सगळं घाण इथे साचते आणि सगळं हे पाणी आम्हाला असं घाण पाणी, त्याच्यात अर्धा तास पाणी येते, त्याच्यात आम्ही 10 मिनिटं पाणी, 10-15 मिनिटं पाणी आमचं घाण पाणी जाते. त्याच्यात 15 मिनिटाचा पाणी दिवसाआड येते. दिवसाआड पाणी कसं काय आम्ही पुरवणार?
आता तुम्ही कोणतं पाणी पितात?
आता कोणतं पाणी, तेच घाणीचंच पाणी पितो, दुसरं कोणतं आम्हाला काय दुसरं देतात, बिसलेरे भरून देतात. मग हाच पाणी आम्हाला, तो पण अर्धा तास, त्याच्यातले 15 मिनिटं तर आमचा कसा जाते घाण पाण्याचा, पाण्याचा वास येते.
आमच्याकडे एकच पाणी आहे, एकच नाही. हा पाणी.
परत त्यांना सांगितलं 10 मिनिटं सोडा, ते पण नाही सोडत.
हा,
ते सगळं
अक्षरशः काळं काळं पाणी येतं आमच्याकडे.
काळं पाणी येते, ते 15 मिनिटं पाणी आम्हाला बाहेर सोडून द्यावं लागते.
गटारीचं
पाण्याला असा साबणाचा फेस येतो.
बाहेर सोडल्यावर पण वास येतो.
पाणी जेव्हा सुरुवातीला येतं ना तेव्हा
हां.
साबणाचा फेस येते,
साबणाचा फेस येतो. इतकं घाण पाणी येतं आणि इतकी दुर्गंधी असते त्या पाण्याला तर विचारायला नको.
वास येते.
ग्रामपंचायतला जाऊन सांगितलं का तुम्ही लोकांना?
अहो, ग्रामपंचायतवाले लक्षच देत नाही हो.
येऊन बघून गेले ना, त्यांना माहिती आहे.
पाणी सोडणारे पण बघतात ना रोज.
हां.
मग पाणी सोडणारे बघतात, ते काय सांगत नसतील.
हो, पाणी सोडणारे सांगतात आम्ही काय करणार आहे, आमच्याकडे ते लोक हे नाही करत बुवा, आमचं ऐकत नाही.
आम्ही काय करणार, त्यांचंही बरोबर आहे, ते काय करणार, त्यांचं कोण ऐकणार आहे.
त्यांनाच ते लोक उलट सुलट बोलतात.
जेव्हा प्रत्येक पावसाळ्याला सांगतात हे बनवून देऊ, पाऊस आला ना काही तर लोकांना जायचे वांदे होतात, जाता येत नाही, लोकांच्या गाड्या जात नाही.